रायगड जिल्ह्यातील सुधागड पाली परिसरात काही दिवसांपूर्वी मध्यरात्रीच्या सुमारास सशस्त्र दरोडेखोरांनी धुमाकूळ घातल्याची घटना घडली होती. 4 ते 5 चोरट्यांनी गोंदाव, हातोण आणि माठर गावातील 5 घरांमध्ये घुसून कोयत्याचा आणि तलवारीचा धाक दाखवत घरफोडी केली. यामध्ये सुमारे 65,000 रुपयांचा ऐवज लंपास करण्यात आला होता. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. घटनेनंतर पाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे तपास सोपवण्यात आला होता. पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध मोहीम राबवली. तपास दरम्यान दरोडेखोर पुणे व खालापूर परिसरात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने सापळा रचून 6 आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून चोरीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अटक करण्यात आलेले आरोपी अजय एकनाथ चव्हाण, वय 23, राहणार आसरे, तालुका खालापूर, मूळ राहणार खाडवे, तालुका गेवराई, जिल्हा बीड. पंजाबराव चव्हाण, वय 20, राहणार होराळे, तालुका खालापूर, मूळ राहणार ससगा, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मल्हारी भानुदास चव्हाण, वय 30, राहणार भिलवली, तालुका खालापूर, मूळ राहणार ढालगाव, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. सुनील प्रकाश चव्हाण, वय 32, राहणार भिल्लारवाडी, कात्रज, जिल्हा पुणे, मूळ राहणार खावटी, तालुका गेवराई, जिल्हा बीड. सोमनाथ भानुदास चव्हाण, वय 30, राहणार भिलवली, तालुका खालापूर, मूळ राहणार ढालगाव, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. सुजल महेश चव्हाण, वय 19, राहणार यशवंतनगर, खोपोली, मूळ राहणार यवत, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. पोलिसांकडून अधिक तपास सुरू असून आरोपींकडून इतर गुन्ह्यांची माहिती मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
सॉरी, 26 जून रोजी देर रात्री एक दरोड्याचा प्रकार घडलेला आहे. पाली पोलीस स्टेशन हद्दीत दोन गाव आहे, हातोंड बौद्धवाडा आणि गोंदाव. या दोन्ही गावात 6 ते 7 घर टार्गेट करण्यात आलेले होते. याच्यात आरोपींनी पूर्णपणे काले कपडे घातलेले होते, काहींनी आपले चेहरे पण झाकलेले होते. अशा पद्धतीने त्यांनी घराच्या आत घुसून मग तिथे दरोडा आणि घरफोडी करण्याचा प्रयत्न केलेला होता. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनची टीमने खूप चांगलं काम केलं आणि लगेच ते तिथे माहिती प्राप्त होता पोचले, जेणेकरून हे जे आरोपी आहे हे पुढचे अजून घर टार्गेट करू शकले नाही. तपासादरम्यान additional SP Abhijit Shivtare, PI LCB Milind Khopde, सोबत आमचे अधिकारी API Bhaskar Jadhav, API Mansingh Patil आणि PSI Sargar plus त्यांच्यासोबतची जी LCBची टीम आहे त्यांनी खूप उत्कृष्टपणे तपास केलेली आहे. याच्यात हे जे आपले आरोपी याच्यात आढळलेले आहे, हे खूप रेकॉर्डवरचे आरोपी आहे. त्यांनी वेगवेगळे जिल्ह्यांमध्ये असे प्रकारचे घरफोडी आणि दरोडे टाकलेले आहे. त्यांची मोडस हे होती की गुन्हा करणे 4-5 दिवस पूर्वी ते तिथे भाजी विक्रेता म्हणून फिरलेले होते आणि त्यांनी घरं आयडेंटिफाय केले होते की कोणती महिलांकडे जास्त दागिने दिसत आहे किंवा कोणता घर चांगला दिसतंय. आपण हे वेगवेगळे जे आरोपी आहेत ते सहा ठिकाणी वेगवेगळे होते, तर आपण सहा टीम फॉर्म केली होती आणि एकाच वेळी त्या सहा टीम्सने त्या आरोपींवरती धडा घातला आणि त्यांना ताब्यात घेतलेला आहे. याच्यात खूप यशस्वीपणे तपास करण्यात आलेली आहे आणि याच्यात आपण रिकव्हरीची पण पुढे कारवाई करणार आहोत.
जनोदयकरिता अमुलकुमार जैन, रायगड.